कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कुडाळ तालुक्यातील नेरूरपार येथील हडकर कुटुंबाला डोंगर खचल्याने मोठा धोका निर्माण झाला आहे. महिनाभरापूर्वीच डोंगराचा भाग खचून घरालगत माती आली होती. त्यावेळी प्रशासनाने कुटुंबाला सुरक्षित स्थळी हलवले होते. मात्र संरक्षक भिंत बांधणे किंवा घरकुलासाठी मदत याबद्दल प्रशासनाने कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही, अशी तक्रार हडकर कुटुंबियांची आहे. दरम्यान पुन्हा डोंगरातील माती कोसळून देवखोलीसह तीन खोल्या मातीखाली गेल्या आहेत. त्यामुळे यंदा हडकर कुटुंबाला गणपतीची पूजा अंगणातच करावी लागली आहे. पावसाळा सुरू असल्याने परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
काय नसतं, देवाक गाळणा घालायचं, सरळ सांगायचं बाबा असं असं प्रॉब्लेम झालो, तर देव दिवस आहे, पुढच्या वर्षी नवीन झाला तर तो तो पाच दिवस पुन्हा ठेवतो. काय नसतं, देव असं काय ह्या सांगता तुमका काय नसतं.
आता काय परिस्थिती म्हणजे काय बघ, राहण्यासारखी सोय ना आता. खाली खाली येतच राहता. दोन महिने झाले तरी दखल काय घेतली नाही सरकारने. येतात जातात येतात जातात आणि घर सोडा म्हणून सांगतात. सगळा काढून टाकले ना आमचा मीटर वगैरे. तीन खोल्यांचा नुकसान झाला. गणपतीची भिंत गेली, पुढची गेली, किचन रूम गेला, पुढची एक पडी गेली, दगडी बांधलेला होता. जातात येतात बघतात आणि काही हे करत नाही. आणि तुम्ही घरी राहू नको. तलाठी येता, ग्रामसेवक येतं, हे येतं, परत ग्रामसेवक बाई येली होती, सरपंच बाई येतात. आणि हे भाईले कौला वगैरे उचला, हे हे करा, नळे हे आपले पत्रे काढून ठेवा, हे सांगणार. शासन काय तुम्हाला देणार नाही. हे का अर्थ आहे त्याला?
आमची आता परिस्थिती वेळ येली का आम्ही अंगणात गणपती आणला, आमकार का सरकारनं काही मान्यता केली नाही, आम्ही इथला बघितले नाही. दोन महिने आमची आता ही परिस्थिती काय, आम्ही लोकांच्या दारात किती दिवस राहून राहणार. आमचे आता गणपती आम्ही अंगणात आणून ठेवला, आमच्या चार खोल्या गेल्या. येतात जातात, हे हे करा ते करा असे सांगतात आम्हाला, पण आमची अजून काहीच त्यांनी सोय केलेली नाही. आम्ही आता दोन माणसा घरात राहतो. आमच्यासाठी आपली मुंबईकर आली ती आपली आता आमका दाराक आम्ही होणार येऊन अंगणात आम्ही गणपती पूजला, पण आम्हाला आता पाच दिवस ठेवायला पाहिजे. आता ह्यानी आमची सरकारनं काहीच अजून मदत केलेली नाही. आता आमची काय ती आजपासून तरी सोय करावी. खाली माती येऊन आम्ही असे ते अंगणात राहा झोपतो. आता ही खाली सगळी माती येऊन आमच्या अंगणात येऊन आम्ही कशी राहणार, आणि आम्ही अंगणात झोपतो गणपतीसाठी, तेव्हा पुढे काय?